कार्तिकातील काकडा, भुपाळी मारुतीची. उठी उठी पाडसा, जागा होई रामदासा, म्हणे अंजनी लालसा, स्मरुनी भाविक तिष्ठती. पहा अरुणोदय झाला, कपिजन रामदर्शना आला. अवघे पाचारती तुजला, सखया जागा होई बा. जो का क्षीराब्धी शयन, जानकी देवीचे मंडन, राम सिंहासनी बैसोन, वाट तुझी पाहती. ऐकनिया उठला बलसागर, मुखाने उच्चारी रघुवीर. पाहुनी रामभक्त परिवार, टाळी पीटी आनंदे. शोभे सुवर्ण कटिका सोटी, विराजे सुमन हारकंठी. भक्ता पाहे दयार्द्र दृष्टी, पुच्छ किरीटी साजिरे. श्रवणी कनक कुंडले, जयाचे तेज जगी फाकले. चरणी सुरासुरही वाकले, नाम रेखिले सर्वांगी. राम त्रैलोक्य सुंदर, जयाचे सेवक बलसागर. ऋणी केला श्री रघुवीर, इति मुनिवर बोलती. काकडा पंचप्राण ज्योती, सद्गुरु समर्थ ओवाळीती. बालकदासा धरुनी हाती, चरणा प्रती भेटविले, चरणा प्रती भेटविले.